वाईन शॉपचं लायसन्स देतो असे सांगून 3.5 कोटीची फसवणूक करणाऱ्याला अटक.
आज सातारा शहर पोलीस स्टेशनला एक 420चा गुन्हा दाखल होता. त्यामध्ये वाईन शॉपचं लायसन देतो असं सांगून एक लेडीज आणि एक जेंट्स, रामगोडे आणि चव्हाण, कलावती चव्हाण नावाची लेडीज आहे. हे एकदम हाय प्रोफाईल, म्हणजे चांगल्या 3 स्टार 5 स्टार हॉटेलमध्ये राहायचं, लोकांशी माझी मोठमोठ्या लोकांशी ओळख आहे असं दाखवून त्यांनी आतापर्यंत जवळ 3-3.5 कोटी रुपयाला वाईन शॉपचं लायसन देतो असं सांगून फसवलेलं आहे.
वाईन शॉपचं लायसन्स देतो असं सांगून आतापर्यंत 3 ते 3.5 कोटी रुपयाला फसवणूक एक जोडी सातारा शहर पोलिसांनी केली अटक. याबाबत शहर पोलिसांच्याकडून मिळालेली माहिती अशी की विनायक रामगुडे आणि कलावती उर्फ प्रिया चव्हाण या दोघांनी पुणे, मुंबई, कोरेगाव या ठिकाणी वाईन शॉपचे लायसन देतो असे सांगून कोट्यावधी रुपये घेऊन फसवणूक करून फरार झाले होते. सदर आरोपींकडे 10 मोबाईल, अनेक सिम कार्ड, बनावट ओळखपत्रे, केसांचा विग मिळून आलेला असून त्यांच्याकडील मोबाईलची तपासणी केल्यानंतर त्याने महाराष्ट्र राज्यामध्ये तसेच परराज्यामध्ये बऱ्याच लोकांची अशा प्रकारे फसवणूक केल्याची माहिती समोर येऊ लागली आहे.